आनंदाच्या भरात डोळ्यात पाणी येते, त्याला आपण आनंदाश्रू म्हणतो. मात्र दुःखात, रागात, अपयशी झाल्यावर जे रडू कोसळते ते सहसा पटकन थांबत नाही. एवढे की रडून डोके जड होते. मात्र रडल्यामुळे डोळे सुजणे समजू शकतो, पण डोकेदुखी होण्याचे कारण काय तुम्हाला माहित आहे का? जेव्हा खूप भावनिक ताण असतो तेव्हा आपले शरीर कॉर्टिसॉल नावाचे स्ट्रेस हार्मोन सोडते. या हार्मोनच्या रिलीजमुळे स्नायू तणावग्रस्त होतात आणि डोकेदुखी होऊ शकते. रडताना डोळ्यातून पाणी येते. जर शरीरात पाण्याची कमतरता असेल आणि अशा स्थितीत तुम्ही जास्त तणावामुळे रडत असाल तर उरलेले पाणीही कमी होते, त्यामुळे डिहायड्रेशन होऊ शकते. त्यामुळे रडल्यानंतर एक ग्लास पाणी किंवा इलेक्ट्रोलाइट प्यायल्याने डोकेदुखी कमी होऊ शकते. काही लोकांना सायनसचा त्रास असतो, काहींना ॲलर्जी किंवा ब्लॉकेजेसची समस्या असते. रडल्यावर नाक वाहते. जास्त रडण्यामुळे नाक बंद होऊ शकते आणि सायनसवर दबाव वाढू शकतो, ज्यामुळे डोकेदुखी होऊ शकते. मायग्रेन असणाऱ्यांनाही याचा त्रास होतो. यावर बेस्ट ऑप्शन म्हणजे आल्याचा चहा. आल्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे स्नायूंचा ताण कमी करण्यास आणि रक्त परिसंचरण सुधारण्यास मदत करतात. हे विशेषतः मायग्रेन आणि तणाव प्रकारच्या डोकेदुखीमध्ये फायदेशीर ठरू शकते. रडण्यामुळे शरीरात सेरोटोनिन आणि ॲड्रेनालिन सारखे न्यूरोट्रान्समीटर बाहेर पडतात, ज्यामुळे मूड खराब होतो आणि हार्मोनल फ्लक्च्युएशन्समुळे डोकेदुखी होऊ शकते. अशा वेळी शक्य असल्यास काही वेळा डोळे मिटून झोपा आणि आराम करा. जास्त रडत असताना आपल्या श्वासाचा वेग वाढू शकतो किंवा आपल्याला उचकी लागू शकते, ज्यामुळे शरीरात ऑक्सिजनची कमतरता असू शकते आणि डोकेदुखीची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे अशा स्थितीत खोल श्वास घेतल्याने शरीराला अधिक ऑक्सिजन मिळतो आणि तणाव कमी होतो. यामुळे डोकेदुखीपासून आराम मिळू शकतो. डोकेदुखीवरचे हे उपाय तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.